नमस्कार महाराष्ट्राच्या जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, आ गए क्या मंडळी? नमस्कार महाराष्ट्राच्या जिवंत हृदयाच्या सळसळत्या रक्ताच्या भावी अधिकाऱ्यांनो, कसे आहात? I hope all well. आ गए क्या, छा गए क्या? आवाज येतोय? Yes yes. Avinash भाऊ स्वागत आहे, गुड आफ्टरनून, खूप दिवसांनी. येस सुदामजी गुड आफ्टरनून, कसे आहात? कमेंट बॉक्समध्ये सांगा, आवाज विवाज सब ओके आहे का? भरपूर दिवसांनी भेटतोय. आज का विषय जरा हार्ड आहे आणि आपल्या सगळ्या बॅचेस रॅपिड फायर असेल, सगळं सगळं असेल ते आपल्या एस डब्ल्यू लाईव्ह ॲपवर चालू होणार आहे. सो मला सगळ्यात पहिला सांगा, आवाज येत आहे का? नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला कंबाईन ग्रुप बीची पूर्व परीक्षा आहे आणि या परीक्षेत साठ पेक्षा जास्त मार्क कसे मिळवायचे यासाठीचा हा आपला कार्यक्रम आहे. चौधरीजी स्वागत स्वागत, अविनाश भाऊ स्वागत. ओके है साहब, क्या बात है दादा, क्या बात है. चलो फिर करू धामधूम सुरू. अगदी सोपा आहे, फार मोठा काही टॉपिक नाही आहे. तुम्हालाही सर्वांना माहिती आहे की कंबाईन ग्रुप बी चा जो सिलेबस आहे तो नेमका काय आहे, है ना. कंबाईन ग्रुप बी चा जो अभ्यासक्रम आहे, है ना, अभ्यासक्रम याला ऑलवेज मी दोन भागात विभागलाय. जर तुम्हाला नऊ नोव्हेंबर आहे म्हणजे ऑगस्ट जवळजवळ गेला, दहा दिवस पकडू, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर म्हणजे सत्तर दिवस आपल्याकडे आहेत. तर तुम्हाला पहिला आपला असतो टॉप ऑफ the top अंकगणित अँड रिझनिंग, ज्याला आपण बुद्धिमत्ता म्हणतो. हम्म? दुसरा जो विषय असेल तो म्हणजे भूगोल, जे की दोन्ही मी शिकवतो. आणि तिसरा जो विषय आहे तो म्हणजे पॉलिटी. या तीन विषयामध्ये किती मार्क घेतले पाहिजेत म्हणजे दुकानदारी आणि बजेट बसतो. अंकगणित हा वीस मार्काला आहे, यातून आपण प्रॉपर अभ्यास करून सोळा मार्क घ्यावे या मताचा मी आहे. क्लिअर क्लिअर येस, दररोज आता एक टाइम ठरवून घेऊ आपण. जिओग्राफीला मागच्या वर्षी दहा मार्क आले, यातून आठ मार्क कुठेच जात नाहीत, आठ मार्क कुठेच जात नाहीत. पॉलिटी साधारणतः पंधरा मार्कांना असतं आणि तेरा मार्क कुठेच जात नाहीत. बघा आता याची जर टोटल टोटल केली तर सोळा आणि आठ चोवीस, चोवीस आणि तीन सत्तावीस आणि दहा सदोतीस. सो हे तीन विषय जर तुम्हाला सदोतीस मार्क देत असतील, मग आता करायचं काय रे? अंकगणित आणि बुद्धिमत्ता जरा रिजनिंग याला रोज रोज किमान दोन तास द्यावे, किमान दोन तास. जिओग्राफी किमान एक तास आणि पॉलिटी सिलेबस फार छोटा आहे, किमान एक तास. असं चार तासाचं नियोजन यांचं दररोज असलं पाहिजे. मंडळी येते का लक्षात? दररोज मी आहे तुमच्यासोबत, काही काळजी करू नका. TET एकशे एकोणतीस O B C M S C B Ed math, वा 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 अंबुल बुब कर शेख जी, बहुत बढ़िया जी, बहुत बढ़िया. जमलं ना, दुकानदारी सक्सेस आहे आपली, है ना. नाईन टू ट्वेल्व गव्हर्नमेंट होऊन जाईल, है ना. TET वर मी आणखी एक व्हिडिओ बनेल, काळजी करू नका. सो हे तीन लक्षात आले का मला सांगा. अंकगणित, बुद्धिमत्ता, जिओग्राफी आणि पॉलिटी या तिघांमधून तुम्हाला इतके मार्क घ्यायचे आहे, जवळपास किती? सदोतीस. I hope सर्वांना आवाज पोहोचतोय. पटापट कमेंट बॉक्समध्ये बोलत जा. आता राहिला विषय की सर याच्या व्यतिरिक्त बाकीचे जे असतात त्यांचं मी कसं करू, है ना. बाकीच्यामध्ये मला एक सांगा, विषय कोणता आहे? आता मी याला चार नंबर देतो. इतिहास, ठीक आहे. पाचवा तुमचा सर्वात आवडता अर्थशास्त्र. सहावा त्याच्यापेक्षाही आवडता टॉप ऑफ the top कोणता? सामान्य विज्ञान. मंडळी सामान्य ज्ञान नाही बरं का, सामान्य विज्ञान. आणि सातवा सर्व महाराष्ट्रांचा सर्व विद्यार्थ्यांचा परीक्षा कोणती असो आवडता चालू घडामोडी, बरोबर. अरे उसूलों पे आ जाए तो टकराना जरूरी है, जो जिंदा है जनाब वो जिंदा नजर आना जरूरी है. ओ माझ्या महाराष्ट्रातील जिवंत हृदयाच्या लोकांनो, जिवंत आहात द्या ना मग इकडे लाईक ठोकून द्या व्हिडिओला, जास्तीत जास्त लोकांनी व्हिडिओला शेअर करा, आपल्या स्टेटसला ठेवा. वारुळकर आता कम बॅक, तुम्हाला माहित आहे गंमत, अंकगणित बुद्धिमत्ता मी शिकवणार आहे, भूगोल मी शिकवेल, पॉलिटी सुद्धा मी शिकवेल. दररोज एवढे फ्री लेक्चर घेणार आहे मी आता यूट्यूबवर. आणि इतिहासाचे बहुत बढियापैकी तीस एक क्लास घेईल मी फ्रीमध्ये आपल्या यूट्यूबला. ठीक आहे, free free free, don't worry about, don't worry about. ठीक आहे. सो हिस्ट्रीमध्ये जवळपास सहा मार्क आपण घ्यावे या मताचा मी आहे, बरोबर आहे का रे? इकॉनॉमिक्समध्ये काही जगाला आग लागली तर सहा मार्क सहज पडतात, खूप जास्त तुम्ही त्याला हे नका करू ना. विज्ञान काहीही हो सहा मार्क भेटतात, भेटवावेच, आणि इकडे सहा मार्क. आता मला सांगा या सगळ्यांमधून सहा चौक चोवीस मार्क, बरोबर, आणि हे इकडचे किती रे, सदोतीस मार्क. आता या दोघांची टोटल मारा बरं, सो चोवीस आणि सदोतीस किती झाले, वीस, तीस, पन्नास, सात आणि चार अकरा, एकसष्ट मार्क. जमलं का? आपलं टायटलच काय होतं, सिक्स्टी प्लस. सो एकसष्ट मार्क जरी म्हटलं तरीही इथे बघा हिस्ट्रीमध्ये किमान दोन मार्क वाढले, इथं एखादा वाढला, इथं दोन अंक वाढले आणि इकडे दोन वाढले, तर सात मार्क आणखी वाढू शकतात ना. समजलं तुम्हाला मला काय म्हणायचं आहे? सुदाम भाऊ जाधव, शुभांगीजी, अंबू अबू बकर शेखजी, कोमलजी, यस, जेवढे लोक हजर आहे. मग इकडे एकसष्ट आणि सात हे अडुसष्टही होऊ शकतात, त्याच्यामुळे ते किती होऊ शकतात, कितीवर कसं जायचं वगैरे. मी काय करतोय आता की सोम, मंगळ, बुध, गुरु, शुक्र हे पाच दिवस आपण लेक्चर घेणार, शनिवारी रिव्हिजन घेणार आणि रविवारी आपल्या ऍपमध्ये सुद्धा काही टेस्ट सिरीज घेण्याचा मी प्रयत्न करतो. मॅक्सिमम फ्री क्लास आपण घेऊ, मॅक्सिमम फ्री क्लास आपण घेऊ, काळजी नका करू. ठीक आहे, ठीक आहे. सो ही स्ट्रॅटजी समजली का? ही स्ट्रॅटजी जर समजली असेल तर याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, बरोबर. एक अगदी सोपी आहे, फार नका. तुम्ही हिस्ट्री, इकॉनॉमिक्स, सायन्स याला रोज सगळ्यांना तीस तीस मिनिटं जरी दिले, फक्त तीस मिनिटं ठराविक सगळं करत असताना प्रिव्हियस क्वेश्चन अनालिसिस खूप महत्वाचं आहे. प्रिव्हियस क्वेश्चन अनालिसिस खूप महत्वाचं आहे. या लेक्चरच्या नंतर लगेच बघा हा इथे एक नंबर दिसतोय माझा सत्त्याण्णव तीस पस्तीस सोळा तीस है ना इथं, किंवा ही ॲप आहे आपली एस डब्ल्यू लाईव्ह, डाउनलोड करून ठेवा. या लेक्चर नंतर लगेच परत हार्डली एक पाच दहा मिनिटात मी अंकगणित बुद्धिमत्ताचं फ्री लेक्चर यूट्यूबवर घेतोय. हा, त्याच्यानंतर थोड्या वेळाने लगेच जॉग्राफीचं कंबाईनसाठीचं एक फ्री लेक्चर घेतो आणि पॉलिटीचं सुद्धा एक फ्री लेक्चर घेतोय. सो ज्यांना ज्यांना ते जॉईन करायचं आहे नक्कीच मला व्हॉट्सअपला मेसेज टाकून ठेवा. आशा व्यक्त करतो सर्वांनी आपली ॲप डाउनलोड केलेली आहे का? एस डब्ल्यू लाईव्ह नक्कीच ॲप डाउनलोड करा. अंकगणित बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञानमध्ये पॉलिटी, जिओग्राफी, सायन्स, हिस्ट्री आणि थोडंफार इकॉनॉमिक्स चे सगळे लेक्चर मी घेणार आहे, काळजी नका करू. हा, आणि चालू घडामोडी तो बायात का केलंय, महाराष्ट्रातलं एकमेव व्यक्तिमत्व जे सगळे विषय शिकवणार आहे, काळजी करण्याचं कारण नाही. आजच आपले ॲप डाउनलोड करून घ्या SWLIVE, आणि लवकरच क्लास सुरू होते. सत्त्याण्णव तीस पस्तीस सोळा तीस या नंबरवर जरी तुम्ही हाय जरी टाकला तरीही तुम्हाला लिंक येऊन जाईल. कंबाईनच्या सर्व भावी अधिकाऱ्यांना, तयारी करणाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. आशा व्यक्त करतो की ही साठ प्लसची जी स्ट्रॅटर्जी आहे त्या सर्वांना आवडली असेल. तर येणाऱ्या कंबाईनमध्ये यार तोड के रख देंगे, मरोड़ के रख देंगे. जब तक छोड़ेंगे नहीं ना दादा, जब तक तोड़ेंगे नहीं ना दादा, तब तक छोड़ेंगे नहीं. थांबू का? कोणाला काही विचारायचं असेल तर विचारा, कोणाला काही विचारायचं असेल तर विचारा, नाही तर थांबतो. किती लोकांनी लेक्चर शेअर केलंय रे? किती लोकांनी लेक्चर शेअर केलं? आणि ते लाईक किती लोकांचं बाकी आहे? लाईक कर दो, ऐसा मत करो, है ना? प्रत्येकाने लाईक करा. येस. आणि जर काही वाटलं तर नंबर आहेच दिलेला, तिथं तुम्ही मला कनेक्ट होऊ शकता. इतना ही बोल के रुकते हैं दादा, थांबतो. लगेच भेटूया अंकगणित बुद्धिमत्ताच्या लेक्चरमध्ये. माझ्या यूट्यूबला मी सगळ्या त्या हे बनवतोय प्लेलिस्ट, त्या त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या प्लेलिस्टमध्ये लेक्चर्स घ्या. ॲपसुद्धा डाउनलोड करा. थांबतो. जय.